लवकरच छोट्या पडद्यावर नवी मालिका अबोली ही रसिकांच्या भेटीला येणार आहे. मालिकेच्या शीर्षकाप्रमाणेच ही गोष्ट आहे अबोली नावाच्या मुलीच्या संघर्षाची. अभिनेत्री गौरी कुलकर्णी अबोली ही व्यक्तिरेखा साकारत आहे. अबोली ही नावाप्रमाणेच अबोल, कमी बोलणारी, तिचं वेगळं जग आहे ज्यामध्ये ती रमते. खरं तर तिला तिचं म्हणणं मांडायचं असतं, मात्र तिला ते मांडू दिलं जात नाही अशी काहीशी ही कथा आहे. यामध्ये सचित पाटील, प्रतीक्षा लोणकर, मौसमी तोंडवळकर, शर्मिष्ठा राऊत, संदेश जाधव, अपर्णा अपराजित, अंगद म्हस्कर, दीप्ती लेले अशी दमदार कलाकारांची फौज या मालिकेत आहे. या मालिकेत सचित पाटील इन्स्पेक्टर अंकुश ही व्यक्तिरेखा साकारणार आहे. त्यामुळे अबोली या मालिकेतला त्याचा हा नवा अंदाज प्रेक्षकांना नक्कीच आवडेल. ही मालिका मंगळवारी 23 नोव्हेंबरपासून रात्री 10:30 वाजता स्टार प्रवाह या वाहिनीवर प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे.